नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. त्याआधी तुम्ही जर मराठा असणार तर व्हिडिओला नक्कीच लाईक व शेअर करायला विसरू नका. मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेल्या आज चौथ्या दिवशीही मराठा आंदोलनांवर मुंबई उच्च न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आहे. तसेच राज्य सरकारलाही फटकारले. यावेळी न्यायालयाने मुंबईतील C S M T, Marine Drive, Flora फाउंटनसह दक्षिण मुंबईतून आंदोलकांना हटवा असे आदेशही राज्य सरकारला दिले आहेत. उद्या सात दिवसांच्या गणपती बाप्पाचे विसर्जन होते. त्यामुळे न्यायालयाने महत्त्वाचे निरीक्षण नोंदवले आणि निर्देशही दिले. दरम्यान आता राज्य सरकारही अलर्टवर आले असून आंदोलकांना हटवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी कारवाईचे संकेत दिले आहेत. यावेळी फडणवीसांनी जरांगे यांच्या आंदोलकांवर कारवाईचे मार्ग काढण्यासाठी आमची मानसिकता असल्याचे सांगितले. ते पुण्यात बोलत होते. त्यावेळी त्यांनी मी प्रवासात असल्याने नेमकं उच्च न्यायालयाने कोणते निर्देश दिलेत याची मला माहिती नाही किंवा न्यायालयाने काय म्हटलंय ते मी ऐकलं नाही. पण न्यायालयाने या आंदोलकांना वेळी काही अटी व शर्तींचे उल्लंघन झाल्याचे म्हटलं आहे. तसेच सध्या जे आझाद मैदान असो किंवा त्या परिसरातील रस्त्यांवर जे काही प्रकार सुरू आहे त्यावर नाराजी व्यक्त केली आहे, असं फडणवीस म्हणाले. त्यानंतरच न्यायालयाने काही निर्देश दिले आहेत. त्यामुळे जे निर्देश दिले गेले त्याचे पालन करण्याचे काम निश्चितच प्रशासनाकडून केले जाईल. प्रशासन ते निश्चित करेल. तसेच आजच्या बैठकीत या आंदोलकांवर चर्चा झाली. जर जरांगे यांची मागणीनुसार आरक्षण देण्यासाठी कायदेशीर मार्गावर चर्चा झाली तर आमची मानसिकताही फक्त कायदेशीर मार्गावर टिकणारे आरक्षण देण्याची आहे. या आंदोलनात काही महिला पत्रकारांवर हल्ले झाल्याची माहिती मिळत असल्यावरून फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी महिला पत्रकारांचा विनयभंग करणारी घटना ही कुठेतरी या आंदोलनास गालबोट लावणारी आहे. कारण याआधीही राज्यात तीसहून अधिक मराठे मोर्चे शिस्तबद्ध पद्धतीने निघाले होते, ज्यानंतर सरकारचे मोठे निर्णय घेतले. व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओवरून देखील फडणवीस यांनी खासदार सुप्रिया सुळे आणि विरोधकांना फटकारले आहे. त्यांनी राजकीय पोळी भाजणं बंद करा असा सल्ला त्यांना दिला. तर जे कर असे काही करत असतील त्यांनी न थांबल्यास त्यांचेच तोंड फोडलं जाईल असाही इशारा त्यांनी दिला आहे. त्यांच्या या प्रतिक्रियेनंतर मराठा समाज चांगलाच आक्रमक आणि संतापला आहे.